प्रत्येकानं किमान एका व्यक्तीला साक्षर बनवण्याचा संकल्प करावा. विकसित भारतासाठी हे महत्त्वाचं योगदान ठरेल. आंतरराष्ट्रीय साक्षरता दिन कार्यक्रमात उपराष्ट्रपतींचं प्रतिपादन. महाराष्ट्र आणि कर्नाटकमध्ये 90 दिवसांसाठी हमीभावानं सोयाबीन खरेदी केंद्र सुरू करायला केंद्राची मान्यता. सोयाबीनचा हमीभाव 4892 रुपये प्रति क्विंटल इतका निश्चित. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आजपासून 2 दिवसांच्या मुंबई दौऱ्यावर. मुंबई समाचार या आशिया खंडातल्या सर्वात जुन्या दैनिकाच्या वाटचालीवरच्या माहितीपटाचं करणार प्रकाशन. गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या अशी आळवणी करत 1.5 दिवसांच्या गणपतींना भावपूर्ण निरोप. जम्मू काश्मीर विधानसभेसाठी भाजपाची 10 उमेदवारांची 6वी यादी जाहीर. राजनाथ सिंह यांची रामबन इथं प्रचारसभा. परिवर्तनासाठी भाजपाकडे सत्ता सोपवण्याचं आवाहन. अबुधाबीचे युवराज Sheikh Khalid bin Zayed Al Nahyan आजपासून 3 दिवसांच्या भारत दौऱ्यावर. नवी दिल्लीत केंद्रीय मंत्री पियुष गोयल यांनी केलं स्वागत. पॅरिस पॅरालिम्पिक स्पर्धेची आज सांगता. भालाफेकीमध्ये भारताच्या नवदीपला सुवर्णपदक. 7 सुवर्णांसह 19 पदकांची कमाई करत भारताची आतापर्यंतची सर्वोत्तम कामगिरी. ऑलिम्पिक काउन्सिल ऑफ रशियाच्या अध्यक्षपदी अनुभवी क्रीडा प्रशिक्षक आणि नेमबाज राजा रणधीर सिंग यांची बिनविरोध निवड. या पदावरचे ठरले पहिले भारतीय. आणि अमेरिकन खुल्या टेनिस स्पर्धेत पुरुष एकेरीच्या विजेतेपदासाठी अग्रमानांकित यानिक सिन्नर आणि टेल फ्रिट्झ यांच्यात आज लढत.